नमस्कार मित्रांनो, आत्ता चालू आहे मैदान मोरगावचं आणि त्या मोरगावमध्ये 1 ते 15 गट तुम्हाला मी सांगितले. आत्ता टोटल 40 गट झालेले आहेत आणि नक्कीच 40 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहेत. माझी जरा गडबड चालू आहे कारण दोन्ही मैदानं मॅनेजमेंट करतोय, जरा समजून घ्या थोडंसं. गट क्रमांक 16चा निकाल आहे. 16मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मोरगावकरांचाच पळाला आणि ती गाडी समानमध्ये उतरली 16व्या गटामध्ये. तुफान आणि राणा आणि त्याच्यात ही एक जोडी आणि त्याच्यासोबत एक जोडी होती रायगर आणि सम्राट, ही दोन गाड्यांना समान निकाल देण्यात आलेला आहे. गट क्रमांक 17चा निकाल. 17मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मोरगावकरांचाच घरचा साज पळाला कृष्णा आणि गरुडा ही बैलजोडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, फुरसुंगीकरांचा सरपंच पळाला आणि त्याच्यासोबत पळाला गोपूचकरांचा साहिब्या हा बैल पळाला. गट क्रमांक 19चा निकाल. 19मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बटलर पळाला आणि बटलरसोबत पळाला करंजे पुलकरांचा बाजी, छोटा बाजी बरं का. गट क्रमांक 20चा निकाल. 20मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, लक्षा पळाला आणि लक्षासोबत पळाला मावळकरांचा घरचा साज गण्या आणि लक्षा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 21, 21मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, नांदेड सिटीचा भारत पळाला आणि भारतसोबत जो बैल पळाला त्याचं नाव काय त्यांनी सांगितलेलं नव्हतं. गट क्रमांक 22चा निकाल आहे. 22मध्ये सुंदर गाडी पळाली, शंभू 0025 आणि त्याच्यासोबत पळाला वाघोशीचा बाब्या पळाला. गट क्रमांक 23चा निकाल. 23मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मल्हार आणि मल्हारसोबत पळाला कार्तिक हा बैल पळाला. गट क्रमांक 24, 24मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, बजरंग आणि गरुडाची गाडी, ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक 25मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, काशी, काशी हा बैल सेमीसाठी पात्र झालेला आहे. गट क्रमांक 26मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, शनी शिंगणापूरकरांचा घरचा साज पळाला, त्या बैलांची नावे काय पुकारलेली नव्हती. गट क्रमांक 27मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, चिंग्या पळाला, नाशिककरांचा चिंग्या. गट क्रमांक 28चा निकाल जो आहे तो ड्रायव्हरचंच नाव पुकारलं, निखिल ड्रायव्हर यांचं. गट क्रमांक 29चा निकाल आहे, मोरगावचा राणा हा बैल पळाला. गट क्रमांक 30चा निकाल आहे. 30मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, निंबूतकरांची. गट क्रमांक 31मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, छत्रपती संभाजीनगरचा तो छोटा राजा जो आहे तो पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी भारत केसरीचा मानकरी असलेला सुंदर, सुंदर आणि शाकीर भाई यांचा छोटा राजा, ही दोन बैलं आत्ता मला वाटतंय एक नंबर करतील तर करतील 31व्या गटामध्ये.
32व्या गटामध्ये सामना निकाल झालेला आहे बरं का. 33व्या गटामध्ये मायकल हा बैल पळालेला आहे. गट क्रमांक 34चा जो निकाल आहे तो पेंडिंगला ठेवलेला आहे. गट क्रमांक 35मध्ये मुळशीकरांचा कॉकटेल पळाला आणि त्याच्यासोबत पळाला फौजी आदत किंग फौजी. गाडीवरती ड्रायव्हर होते सिंघम ड्रायव्हर. गट क्रमांक 36चा निकाल आहे. सुंदर अशी गाडी पळाली, कन्हैया पळाला थोपटेकरांचा. बघूया काय कन्हैया कमाल करतोय ते. गट क्रमांक 37मध्ये शंभू आणि चित्तर ही जोडी पळाली. बघूया सेमीसाठी काय कमाल करते ही जोडी. गट क्रमांक 38मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर सुंदरची गाडी पळाली. हर्षा ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 39मध्ये जो अंगापूरचा आदतचं मैदान झालं त्या आदतच्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला कॉकटेल आणि बाजी. आदत बाजी आज काही नाही आहे, परंतु पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल आज चांगल्याच स्पीडमध्ये पळतोय आणि त्याच्यासोबत पळाला महिब्या नावाचा बैल. गाडीवरती ड्रायव्हर होते सनी ड्रायव्हर उरळी देवाची. नक्कीच कॉकटेलचा जो पहिला फॉर्म जो आहे तो आलाय. काय सुट्टा निकाल काढलाय कॉकटेलनं. गाडी सगळी बैल अर्ध्यात तर तो कॉकटेल एवढ्या स्पीडनं आजपर्यंत एवढा पळाला नव्हता कॉकटेल. नक्कीच आज एक नंबर करू शकतो, बघूया. गट क्रमांक 40चा निकाल आहे. आदत किंग गरुडा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मासूर, मासूर नावाचा बैल आहे बरं का. ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आणि नक्कीच आत्ता टोटल 40 गट पळून झालेले आहेत मोरगावच्या मैदानात. आणि नक्कीच आज चांगलं आणि टॉपचं मैदान आहे, 64 गट पळणार आहेत त्या मैदानात मोरगावच्या. बघूया, तुम्हाला अपडेट तर देत राहीन मी अधूनमधून. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.